tasgaon नगरपालिका नगराध्यक्ष पदाच्या विद्या चव्हाण धाबुगडे जवळजवळ निश्चित उमेदवार, भाजपाकडून अधिकृत उमेदवाराची घोषणा लवकरच. tasgaon नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी विद्या चव्हाण धाबुगडे यांची उमेदवारी भाजप पक्षाकडून जवळजवळ निश्चित असल्याचं राजकीय वर्तुळात सांगितलं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अनेक दिवसांपासून रखडलेल्या होत्या, परंतु आता त्या लवकरच होणार असल्याचं चिन्ह दिसत आहे. tasgaon नगरपालिकेच्या थेट नगराध्यक्ष पदासाठीच्या अनेक इच्छुक उमेदवारांच्या चर्चेला मात्र उधाण आलंय. त्यातच विद्या चव्हाण धाबुगडे यांचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत येत आहे. नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या संचालिकेच्या पदावरून संस्थात्मक प्रशासनाचा अनुभव असलेली विद्या धाबुगडे tasgaon शहरातील महिलांच्या प्रमुख समस्या ओळखून त्यावर काम करण्याची संधी मिळाल्यास ठोस परिणाम साधू शकतात. एमबीए पर्यंत उच्च शिक्षण संपादन केलेल्या विद्या चव्हाण धाबुगडे यांचं वक्तृत्व प्रभावी असून जनतेशी संवाद साधण्यात त्यांचा अनुभव लक्षवेधी ठरतो. विद्या चव्हाण धाबुगडे यांचा कौटुंबिक पार्श्वभूमी ठळक आहे. माजी नगराध्यक्ष दिनकर दादा धाबुगडे व माजी नगरसेविका जयश्री वहिनी चव्हाण धाबुगडे यांची सून आणि भाजप युवा मोर्चा tasgaon शहर अध्यक्ष सागर चव्हाण धाबुगडे यांच्या त्या पत्नी आहेत. भाजप पक्षाच्या वतीनं विद्या धाबुगडे यांना तासगावच्या महिला व सर्वसामान्यांच्या हितासाठी ठाम, कार्यक्षम व प्रगल्भ नेतृत्व म्हणून पुढे आणलं गेलंय. त्यांची उमेदवारी जवळजवळ पक्की असल्याचं सांगितलं जात आहे. त्याच नगराध्यक्ष पदाच्या निवडीमध्ये बाजी मारतील अशी चर्चा देखील जोर धरू लागली आहे. विशेष प्रतिनिधी tasgaon sangli.